Pihu, चला आता एकदा खेळायचं आणि चला आता घरी आता. हा, पण काय करायचं मग इथं? हा, किती वेळ झाले आता? 10. चल लवकर. हा हा, 15 मिनिट झाले आता तिथं. आता गाडीपर्यंत जाऊस तर 15 मिनिट लागते. चला चला लवकर, चल लवकर. पट चल बर का, लागेल तुम्हाला. दगड काढ लवकर, ती दगड काढ. ये तू आता.
ती संत्री आहे तिथं.
का
संत्रीने पाय राहतात.
दादा, ती संतरी काढ, संतरी काढ तिथला. चला आता.